दर्यापूर तालुक्यातील नालवाडा गावात बांधकामाच्या वादातून चक्क एका वृद्धाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रात्री उशिरा घडलेल्या या घटनेनं गावात खळबळ माजली असून खल्लार पोलीस ठाण्याच्या कारवाईने सध्या 10 आरोपींना ताब्यात घेतले आहेत. एका साध्या वादानं थेट जीवावर बेतल्याची ही गंभीर बाब स्थानिक प्रशासनासाठीही एक मोठं आव्हान बनली आहे.
दर्यापूर तालुक्यातील खल्लार पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नालवाडा गावामध्ये सुमारे रात्री 10 वाजताच्या सुमारास संजय झिपरकार यांच्या घरासमोरील वॉल कंपाऊंडचे बांधकाम सुरू असताना दोघांमध्ये जोरदार वाद झाला. हा वाद इतका टोकाला गेला की 80 वर्षीय रामभाऊ भगवानजी झिपरकार यांच्या डोक्याला जबर मार लागला. त्यांना तत्काळ दर्यापूर येथील रुग्णालयात हलविण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. ही घटना घडल्यानंतर परिसरात प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. सारिका संजय झिपरकार यांनी खल्लार पोलीस स्टेशनमध्ये संतोष बोडके, शिवानंद बोडखे, महेश बोडखे, सुरेश बोडखे, मनोज बोडखे, सदाशिव बोडखे, आयुष बोडखे, ओम बोडखे, दिलीप बोडखे आणि प्रथमेश बोडखे अशा एकूण 10 जणांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी 112 कॉलवर तत्काळ प्रतिसाद देत घटनास्थळी धाव घेतली. यावेळी ठाणेदार बारडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या टीमने कारवाई करत आरोपींना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे नालवाडा गावात भीतीचं आणि संतप्त वातावरण निर्माण झालं आहे. स्थानिकांनी पोलिसांकडून कडक कारवाईची मागणी केली आहे.
आमच्या इथे दिनांक 12/5/25ला रात्री 10 ते 10:30 वाजताच्या दरम्यान एक नालवाडा या गावी एक घटना घडली. जे जुना वाद होता जागेचा, संजय झिपरकार व संतोष शिवशंकर आप्पा बोडके यांच्या दरम्यान तो वाद होता शेती जागेचा, घराशेजारील जागेचा. तर यामधून त्या दिवशी 10-10:30 वाजताच्या दरम्यान दोन गटामध्ये भांडण झालं. तर ज्यामधील जो आरोपी आहे संतोष शिवशंकर आप्पा बोडखे यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून यातील संतोष झिपरकार यांचे वडील जे आहेत रामभाऊ भगवानजी झिपरकार वय 80 वर्ष यांना त्या भांडणाच्या दरम्यान संतोष शिवशंकर आप्पा यांनी दगड मारून, वीट मारून जखमी केले. त्या जखमी दरम्यान त्यांना उपचारादरम्यान ते दर्यापूरला मयत झाले आहेत. त्यावरून सदरच्या घटनेमध्ये कलम 302 IPC, सध्याचं BNS 103, 125, 189(2), 189(4), 190, 191(1), 191(3), 352, 351(2) BNS अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. यातील सर्वच्या सर्व 10 आरोपी अटक केलेले आहेत. पुढील कारवाई सुरू आहे, तपास सुरू आहे.
सर, पोलीस
एका वादातून चक्क जीव गेल्यानं नालवाडा गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. अशा घटना भविष्यात टाळाव्यात यासाठी स्थानिक प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करण्याची गरज आहे. सध्या आरोपी पोलीस कोठडीत असून तपास सुरू आहे.